नमस्कार, मी कोमल आपल्या सर्वांचे स्वागत करते शेती आणि हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सात जुलै. राज्यातील काही भागात मुसळधार पाऊस तर जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता वर्तवली आहे. तर जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात अतिवृष्टी होणार आहे. त्याआधी सर्वांना विनंती करते, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढला आहे. आज रात्री राज्यातील मराठवाड्यात मुसळधार पाऊस पडेल. छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, परभणी, लातूर, जालना या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असेल. तरच विदर्भातील नागपूर, गोंदिया, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूर या जिल्ह्यात पावसाचा जोर आज रात्रीला जास्त राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, इगतपुरी या जिल्ह्यात पावसाचा जोर कायम राहील. आणि राज्यातील कोकणपट्टीतील रत्नागिरी, मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता वर्तवली आहे. रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.